तर मसाला आपला रेडी झालाय बघा.
कलर पण एकदम सुंदर आहे आणि सुगंध पण एकदम सुंदर आहे.
हा हा, तुमच्या टायमाला किती टाइम लागायचा मसाले बनवायला? आता आपल्या जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये फक्त 1-2 तासामध्ये तुम्हाला 2-3 दिवसाचं काम होऊन जाते.
नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? तर welcome back to our channel Uran Karanjekar. तर प्रणित, सकाळी सकाळी कुठे आलोय?
नमस्कार मंडळी, तर सकाळी सकाळी आपण आलोय Vashi APMC ला मिरची मार्केटमध्ये.
<laughs>
तर बरीच जण असतात ज्यांना आपल्या मापाचा मसाला बनवायचा असते, म्हणजे त्यांना प्रमाण चुकवायचं नसते.
हा
कुठेही मसाले मिळतात, त्यांना आपल्या घरगुतीप्रमाणे मसाला बनवायचा असते.
हा, असं पण.
हेच मसाले बनवण्यासाठी ते लांब लांब जातात मिरच्या खरेदी करण्यासाठी, गरम मसाले खरेदण्यासाठी.
हा,
मग घरी आल्यावरती त्यांना उन्हामध्ये सुकवतात, भाजतात आणि मग पिसायला नेतात किंवा डंकांमध्ये कुटायला नेतात.
सुकवतात, भाजायचं.
तर आज मी तुम्हाला अशा जागी घेऊन आलोय जिथे सर्व कामं तुम्हाला एकाच ठिकाणी बनवून मिळतील.
येस, अंडर वन रूफ
म्हणजे 2 दिवसाचा जो काम आहे तुमचा मसाले दळण्याचा, तो हार्डली 1 ते 2 तासामध्ये होऊन जाईल.
होऊन जातात.
हा
तुमच्याच मापाप्रमाणे तुमचे मसाला रेडी होऊन येईल,
हो, जे काय तुमचं प्रमाण आहे ते तुम्ही त्यांना सांगा, ते तुम्हाला सुकवलेल्या मिरच्या देतील, भाजून पण देतील आणि 2 ते 3 तासामध्ये तुमच्या प्रमाणाचे तुम्हाला मसाले बनवून देतील.
मसाले रेडी होऊन मिळतील.
हा, तर व्हिडिओची इन्फॉर्मेशन आवडत असेल ना, तर जे घरगुती मसाले बनवतात त्यांच्यासोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा.
बरोबर, शेअर करा.
तर आता आपण आहोत सेक्टर 19 मध्ये. हा गेट बघा, मिरची गल्लीचा गेट आहे.
हा,
या गेटनीच तुम्हाला आतमध्ये जायचं आहे आणि हा गेट क्रॉस केल्या केल्या तुम्हाला दिसणार जय महाराष्ट्र मसाले J5. Google मॅपमध्ये पण तुम्ही जय महाराष्ट्र मसाले टाकला तरी पण तुम्हाला गुगल मॅप इथपर्यंत घेऊन येईल. आणि पार्किंगची फुल जागा आहे, काय टेन्शन नाही. कोणती पण तुम्ही गाडी घेऊन या, तुम्ही आरामात इथे गाडी पार्क करून इथे तुमचे मसाले बनवून घेऊ शकता. JMM Jai Maharashtra Masale, मिरची मसाले ड्रायफ्रूट होलसेल विक्रेता.
तर हे बघ प्रणित, आपण मसाल्यामध्ये वापरणारे सर्व मिरची आहे ना, ते सर्व इथे अवेलेबल आहे. आणि एखाद्या तुम्हाला मिरची मी दाखवते क्रश करून की एकदम बघा है ना, सुकवलेलं एकदम परफेक्ट सुकवलेला आवाज पण येतात तुम्हाला.
सुकवलेले आहेत ना, एकदम कुरकुरीत सुकवलेले आहेत बघा, एकदम.
तर तसं हा कुरकुरीत सुकवलेला मिरची भेटेल इथे. सर्व प्रकारची मिरची आहेत बघा.
नमस्कार सर.
नमस्कार.
हा, तर आदित्य सर आहेत इकडे, कसे आहेत?
मस्त.
हो, तर मागच्या वर्षी पण आपण तुमचा एक व्हिडिओ बनवला होता.
हां,
हा, आणि आता या टायमाला सीझन आहे मसाल्यांचा, तर बरीच जण आपल्याला विचारतात की आम्हाला आमच्या प्रमाणामध्ये फटाफट मसाले बनवून पाहिजे.
बरोबर. हां,
तर आहेत ना सर्व सुविधा आपल्याकडे?
सर्व मिरच्या सुकवलेले इथे तुम्हाला प्रत्येक मिरची अवेलेबल आहे.
हा हो, तर मी इकडे कसं पोचायचं ते गुगल मॅपच्या थ्रू दाखवलंय, तर तुम्ही लँडमार्क किंवा जवळचा रेल्वे स्टेशन, बस स्टॉप कोणता आहे त्याबद्दल काय सांगणार?
हो, जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे सानपाडा येणार तुम्हाला आणि हा गेट नंबर 1 आहे.
हां हां
ट्रक टर्मिनलचा गेट, तिथून आत आलं की राईट साईड दुकान आहे.
तर आल्या आल्या आपल्याला मिरच्या बघायला भेटल्या. ह्या कोणत्या मिरच्या आहेत?
ही बेडगी मिरची आहे, ही लवंगी आहे तिखटासाठी, काश्मीरी आहे कलरसाठी, शंकेश्वरी आहे चवीसाठी आणि रेशमपट्टी आहे तिकडे ठेवले, ती आहे घट्टपणासाठी, जसं मसाल्याला घट्टपणा येण्यासाठी.
हां हां, बरोबर. हो हो, तर आम्ही आता नुकताच टेस्ट केल्या, त्या तुम्ही सुकवून ठेवलेल्या आहेत ना? मग कुठं सुकवता हो या मिरच्या वगैरे?
हो, सगळं सुकून ठेवलेलं आहे. आमच्याकडे वर गच्ची आहे, त्याच्यावर सगळ्या मिरच्या सुकवल्या जातात.
हां हो, म्हणजे जो महिला मंडळीचा त्रास असतो, 2-2 दिवस त्या मिरच्या सुकवत असतात एकदम कडक उन्हामध्ये, तो तुम्ही त्रास कमी करून देताय ना?
हां हां, संपूर्ण. हो,
हो, अजून काय काय तुम्ही करून द्याल?
आमच्याकडे इथे गरम मसाला वगैरे बघा स्वच्छ पद्धतीचा सगळं आहे.
हां
इथे मसाले भाजून व कुटून मिळतात.
हो, म्हणजे सर्व काही अंडर वन रूफ आपल्याला भेटेल ना?
हो हो, सगळं इथे आमच्या इथे डंक व चक्की दोन्ही अवेलेबल आहे.
हां बरोबर. आणि काही जणांचा असा प्रमाण असतोय की मला ह्याच मिरच्या पाहिजे, एवढाच गरम मसाला पाहिजे, तर तो प्रमाणामध्ये पण तुम्ही बनवून देताय ना?
हो हो,
आणि तुमच्या मसाल्यांबद्दल काय सांगणार, किती वर्षापासून तुम्हाला अनुभव आहे?
72 वर्ष आमच्या पंजोबांनी सुरुवात केलेली दुकानं आहेत.
हां
लालबागपासून आमची सुरुवात झाली होती, तर आता ही आमची चौथी पिढी आहे आणि आमचं दुकान आता वाशीमध्ये अवेलेबल आहे.
हां हां
तिकडे दोन्ही ठिकाणी सेम पद्धत आहे. मसाले कस्टमर येतात, मसाले निवडतात, मिरच्या निवडतात आणि व भाजून कुटून घेतात.
हो हां, आता तर सीझन आहे ना, तर भरपूर मंडळी येईल, तर तुमच्याकडे किती डंक आहेत?
हां हो,
नाहीतर लोकांना थांबायला लागते ना.
नाही नाही, आता पहिले आमच्याकडे कमी डंक होते, आता आम्ही त्याची स्केल वाढवलेली आहे.
हां
आता आमच्याकडे एक 7 डंक आहेत आणि एक चक्की पण आहे.
हां, अरे वा, म्हणजे पिसून पण मिळतील ना?
हो हो, पिसून पण भेटते कुठूनही.
ज्यांना कुठून पाहिजे त्यांना कुठून मिळतील आणि ज्यांना पिसून पाहिजे त्यांना पिसून पण मिळतील.
हो हो हो.
ते आपण सॅम्पलसाठी गुजराती आणि कर्नाटकाचा मसाला ठेवलाय, त्याचा काय अर्थ आहे?
आता कसं आहे, मिरच्यांचा भाव खूप कमी झाला आहे, तर त्याच्यामुळे ना माणसं गुजराती मिरच्या खूप घ्यायला लागलेत.
बरोबर, Okay okay.
गुजरातची मिरची आहे ना, याचा रंग हा 2 ते 3 महिन्यात पांढरा पडतो. जी मिरच्यांचे दरही खूप स्वस्त आहेत.
हां,
कर्नाटक मिरच्यांचे दर कमी झालेत, पण याचा रंग हा वर्षभर राहतो.
वर्षभर फरक पडणार नाही.
हो, अजिबात फरक पडत नाही, चवीला पण फरक पडत नाही,
ओके ओके. हां, तर स्वस्ताकडे जाऊ नका. हे बघा, कलर उडून जाईल ना आणि जेवणाची टेस्ट पण जाईल तुमच्या.
कलर उडून जाणार. हो, आमचं प्रमाण असेल ना तर आम्ही वर्षभरची गॅरंटी देतो.
हां, अरे वा.
कलर, तिखटपणा, चव ही उतरत नाही.
हां, हे बघा, असा कर्नाटकचा मग मिरच्या घेत आहे, तर असा एकदम लाल लाल मसाला भडक होऊन जाईल. तर इकडे जय महाराष्ट्र मसालेचे सर्व ट्रेंड आपले मित्र आहेत, जे तुम्ही तुमचा प्रमाण सांगा किंवा तुमच्याकडे प्रमाण नसेल तर तुमचा मसाला कसा चांगला होईल याचा पण तुम्हाला प्रमाण बनवून देतात. आता हा बघा, एक किलोचा मसाल्याचं प्रमाण आहे ना, का प्रमाण?
1 किलो, 1 किलो.
हा आगरी कोळी मसाला आहे आपला, त्याचंच प्रमाण बनवताना दिसतात बघा. हळदी कुंड सर्व काही आता तुम्हाला हे बनवून देणार आणि वर गेलो भाजून पण देणार, ते पण तुम्हाला दाखवतोय बघा. काली मिरी, हे काय, हळदी कुंड, काली मिरी, खसखस, धना सर्व काही आहे बघा प्रमाणामध्ये.
खसखस.
तर ब्रिजेशनी फटाफट 5-10 मिनिटामध्ये 1 किलो मसाला, आपला गरम मसाला रेडी केलेला आहे बघा. याचा 1 किलो मसाला उतरणार ना?
2 किलो होतं.
हां, 2 किलो उतरणार.
मसाला 2 किलो. हो, 1 किलो मिरचीचा हा गरम मसाला आहे.
अच्छा, हां, 1 किलो मिरचीचा हा गरम मसाला आहे आणि भरपूर सारे इंग्रेडियंट्स आहेत बघा. हां, राही, हल्दी कुंड, रोज पेटल, कसुरी मेथी, भरपूर काही आहे.
रोज पेटल, कसुरी मेथी.
आता याला भाजणार ना? हां, याला भाजणार म्हणजे असा तुमचा जो प्रमाण असेल त्या प्रमाणामध्ये पण तुम्ही करू शकता किंवा इकडचे जे आपले सेल्समॅन आहेत ते पण तुम्हाला गाईड करतात ना?
हो.
ब्रिजेशजी गाईड करोगे ना? हां, हे पण गाईड करतात आणि मस्त हात बसलेला आहे, फटाफट रेडी करून दिला बघा त्यांनी. गरम मसाला आता भरून झालाय. आता बघा मिरच्या पण आता आपण घेऊन चाललोय. तर प्रमाण बघितलं तुम्ही. आता तुम्ही जो प्रश्न विचारता डेकं काढतात काय, तर इथे बघा या ताई लोक आहेत ज्या डेकं काढत असतात बघा वरती, आणि तुम्हाला डेकं काढलेल्याच मिरच्या इथे भेटत असतात. फटाफट फटाफट आता लवकर आलेत, नाहीतर भरपूर ताई लोक असतात सांगतात. तर मसाल्यांचं प्रमाण घेऊन वर आलोय आणि आता मसाले भाजतात पण बघा मस्त. त्यांच्याकडेची एक शेगडी आहे, त्याच्यावरतीच मसाले भाजणार. आणि आता मिरच्या. भैया किती टाइम लागते भाजायला?
10-15 मिनिट लागतात.
10-15 मिनिटं. 10-15 मिनिटामध्ये तुम्हाला 1-2 किलोचा मसाला आरामात भाजून मिळतोय बघा.
चांगला भाजी.
हा, आणि इकडे सुनीता आई आहेत. आई नमस्कार, बरे हो ना? हो. तुमच्या टायमाला किती टाइम लागायचा मसाले बनवायला?
आमच्याकडे काय 2 दिवसात मसाला, 2 दिवस सुकवाय, एक दिवस चालायला.
हा, 3 दिवस लागायचे.
3 दिवस.
आणि आधी पूर्वी तुम्ही लहान असताना तेव्हा किती टाइम लागायचा?
उकलीत कुटायची. तेव्हा जायचं 2-3 दिवस.
बस 2-3 दिवसच?
सुकवायला 2-3 दिवस आणि कुटायला 2-3 दिवस.
हा, म्हणजे 4-5 दिवस लागायचे. हा, पण आता आपल्या जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये फक्त 1-2 तासामध्ये तुम्हाला 2-3 दिवसाचं काम होऊन जाते.
लागायचं. मिळतं. हा,
तर कसं वाटतंय, काय म्हणणार?
उत्तम वाटतंय.
उत्तम ना? हा, ज्यांना कोणाला टाइम नाही त्यांनी इकडे येऊन तुम्ही फटाफट मसाले तुमच्या प्रमाणाचे बनवून घेऊ शकता.
तोच त्यांना बोलते, तिकडची लोक इकडे येतील मसाल्याला.
हे बघ फ्रेंड, जुनं काळात असं आपण मसाला कुटायचा, बघितलं? हे बघा बायका, हा म्हणजे जिम विम मध्ये जायला लागत नाही त्यांना, एकदम घरगुती पद्धती.
हा, असं कुटायचे ना? <laughs> हा, पण आता टेक्नॉलॉजी आल्यात, हे बघा मशिनी आल्यात.
इझी आलाय थोडासा प्रोडक्ट.
हा, इझी आल्यात आणि तुमचं काम फटाफट करून देतात.
हा
हे बघा जय महाराष्ट्र मसाले, ह्याच डंकीन आहेत ज्या तुम्हाला तुमचे मसाले कुटून देत.
हा.
तर मामा आहेत इकडे. मामा नमस्कार, काय नाव तुमचं?
हा, नमस्कार नमस्कार. मारुती थोरात.
मारुती.
हा.
हा, मारुती काका आहेत, मामा आहेत आपले. तेच बघा कशा प्रकारे आता मसाले डंकीमध्ये कुटून, डंकमध्ये कुटून देतात बघा. हा, तर मारुती मामा आहेत आपल्यासोबत. तर एखादा जो घरासाठी मसाला बनवायला येतोय तो किती प्रमाण घेतोय, तरी किती किलो घेतोय अंदाजे?
5 किलो, 5 5 किलो.
5-6 किलो उतरेल असा मसाला, गरम मसाला घेतोय ना?
हां.
हा, मग त्याला किती टाइम लागेल? जर इकडे आला तर हे कुटून द्यायला किती टाइम लागेल?
पाऊण ते 1 तास लागेल.
पाऊण ते 1 तास लागेल ना? हा, आणि जर पिसायचे झाले तर, त्याला जर पिसून पाहिजे तर?
10 ते 15 मिनटं लागेल.
10 ते 15 मिनिटं ना? तर हा किती होता काका मसाला? 1 किलो होता.
1 किलोला थोडा कमी येणार म्हणजे.
अच्छा, तो झाला ना 15-20 मिनिटामध्ये?
हां, हो.
15-20 मिनिटामध्ये तुम्ही बघताय कुटून झालेला आहे. आणि आता काय, हे काय करताय?
चाळण मारायची चालू आहे.
चालन मारताय काय?
हां, चाळण मारायची.
कुटून म्हणजे एकदम दलनीसारखा पिसून नाही येत ना तो?
नाही, थोडं जाड येणार, थोडं जाड येणार.
थोडा गाडा गाडा असतो ना, धरधरीत धरधरीत असतो.
हां.
हे बघा, त्याचप्रमाणे मसाला बनवला आहे बघा.
हे बघा, हे बघा, हे असं येणार.
तर 1 किलोलाच 15-20 मिनटं लागतात. तर 10 किलो किंवा 5 किलो असेल तर अर्धा पाऊण तास लागेल तुम्हाला. पण तुम्हाला इथे कुटून पण मिळेल आहे बघा मसाला. तर मसाला आपला रेडी झालाय बघा. हो, लाल लाल भडक एकदम. हा, मस्त कलर आलाय ना?
हो.
कसा आहे सुगंध? नाकात जाईल तो.
सुगंध पण नाही नाही, सुगंध यायला पाहिजे ना.
<laughs>
मस्त एकदम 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 मस्त आहे.
हा, मस्त मस्त आहे.
हा, सुगंधीची समजत समजतात.
हो, नमस्कार. हे बघा, झालाय रेडी, भडक भडक.
मस्त मस्त. कलर पण एकदम सुंदर आहे आणि सुगंध पण एकदम सुंदर आहे.
हा हा,
परफेक्ट.
तर या नक्की, वाशी आपल्या जवळच आहे. हा, तुम्ही पण तुमच्या प्रमाणामध्ये असा घरगुती मसाला बनवून घेऊ शकता.
मसाला बनवून लवकर झटपट बनवू शकतात.
हो, झटपट. 7 डंक आहेत टोटल, काय टेन्शन नाही, बिंदास या, कधी पण या, कधी बंद नसतो ना आपला?
संडेला बंद, बाकी दिवस 9 ते 9, सकाळी 9 ते रात्री 9.
9 ते 9 कधी पण या.
हो हो,
आणि मी फोन नंबर पण मेन्शन करतोय, ॲड्रेस भेटायला जर प्रॉब्लेम होत असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
चालेल. हो, चालेल.
ओके, चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
खूप छान काम करताय. चालेल. हां, तर फक्त मसाले बनवायला येतात तुम्ही तर इकडे बघा ड्रायफ्रूट वगैरे भरपूर सारे यांचे प्रोडक्ट आहेत, ते पण तुम्ही ट्राय करू शकता.
हा, मी पण घेतलाय ड्रायफ्रुट्स.
आपण भरपूर सारे ड्रायफ्रूट घेतलेत ना उमा?
हो.
हां, आणि क्वालिटी कशी आहे ड्रायफ्रूटची?
क्वालिटी पण मी खाऊन बघितलं, मस्त आहे.
मस्त आहे ना ट्रक?
असं बिझी शेड्यूल मध्ये तुमच्याकडे टाइम नसेल आणि झटपट तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर इथे नक्की या आणि मसाला बनवून घ्या.
हां, जय महाराष्ट्र मसाले तुमच्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाहिजे तसा मसाला बनवून देतात ते बघा.
फक्त मसालाच नाहीये, कुठलाही तुम्हाला वेगळं काही पाहिजे असेल ना, जे आपण घरी वापरतात किचन मध्ये, ते सगळं तुम्हाला अंडर वन रूफ भेटून जातं.
हो, चल झालं ना एकदम झटपट मसाले बनवून.
येस, झटपट मसाले.
किती जास्तीत जास्त 2 तास लागले असतील ना आपल्याला?
बरोबर बरोबर बरोबर.
हां, तर हा व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी बनवला आहे जे आपला प्रमाण बदलण्याची इच्छा नाही आणि ज्यांना कोणाला मसाले बनवण्यासाठी 2 ते 3 दिवस जातात आणि एवढ्या उन्हामध्ये ते बाहेर जाऊन मिरच्या सुकवतात आणि स्वतः भाजतात आणि ते तेवढा मोठा ओझा घेऊन जातात.
हा, बरोबर बरोबर.
म्हणजे कोणी कोणी कसे एका घराचे 10-12 घराचे एकत्र मसाले बनवतात, तर त्यांना सर्वांना सांगू इच्छितो, नक्की एकदा भेट द्या वाशीमध्ये, जास्त काही लांब नाही आहे.
येस. येस, हा एक.
आपल्या वाशी सेक्टर 19मध्ये पार्किंगची पण भरपूर स्पेस आहे. तुम्ही काय आपली गाडी किंवा टेम्पो वगैरे घेऊ येऊ येत आहे तर तुम्ही आरामात इथे पार्क करू शकता आणि मस्त एकदम घरगुती प्रमाणामध्ये तुम्ही आपले मसाले बनवू शकता.
आणि पाठीमागे गर्दी पण दिसतात, खूप जण आहे जे इथे फक्त मसाला घेऊन जातात आणि कोण कोण इथे मसाला बनवून कुठून पण घेऊन जातात.
हां, भरपूर जण आहेत. हो, हां हां, तर स्क्रीनवरती नंबर पण दिलेला आहे, त्यांचा ॲड्रेस पण दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नक्की एकदा भेट द्या आणि तुमचे जसे तुम्हाला हवे तशा प्रमाणामध्ये तुम्ही मसाले बनवू शकता.
येस, चला
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा.
तर तोही करा.
Till then take care, bye bye.
See you.
चला, जय महाराष्ट्र मसाले.
Jay Maharashtra.